वळूयात पुढील बातमीकडे. राजस्थानी कुटुंबातील 1 वर्षाच्या बालकाचे अपहरण करून त्याची विक्री करणाऱ्या टोळीतील इम्तियाज पठाण, वसीमा इम्तियाज पठाण, राहणार मिरज हे दाम्पत्य अद्याप पसार आहे. दोघेही पोलीस पथकाला चकवा देत फिरत आहेत. तर अटकेत असलेला इनायत अब्दुल सत्तार गोलंदाज, वय वर्ष 43, राहणार किल्लाबाग मिरज हा पोलीस कोठडीत आहे. राजस्थानमधील कोटा जिल्ह्यातून सांगलीत येऊन फुगे विक्री करणाऱ्या कुटुंबातील 1 वर्षाचे बाळ दिवाळीत लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पहाटेच्या सुमारास तिघांनी पळवल्यामुळे सर्वत्र खळबळ उडाली होती. दिवाळीचा सण सोडून स्थानिक गुन्हे अन्वेषणसह विश्रामबाग पोलिसांचे पथक टोळीच्या मागावर होते. बाळाचे अपहरण झाल्यानंतर वेगवेगळ्या शक्यता लक्षात घेऊन पोलीस तपासात गुंतले होते. अखेर पोलिसांनी टोळीपर्यंत माग काढण्यात यश मिळवले. तिघांनी रत्नागिरी जिल्ह्यातील सावर्डे येथील कुटुंबाला बाळाची विक्री केली होती. सुमारे 2.5 लाखांचा सौदा ठरला होता. त्यापैकी 1,80,000 रुपये घेतले होते. पोलिसांनी टोळीचा छडा लावल्यानंतर इनायत गोलंदाज याला पकडण्यात यश आले, तर इम्तियाज पठाण हा पोलिसांना चकवा देण्यात यशस्वी ठरला. इम्तियाज हा पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. 4-5 दिवसापासून तो पोलिसांना गुंगारा देत आहे. गुन्हे अन्वेषणच्या पथकासह विश्रामबाग पोलीस त्याच्या मागावर आहेत. लवकरच तो सापडेल असा विश्वास विश्रामबाग पोलीस ठाण्याचे निरीक्षक सुधीर भालेराव यांनी व्यक्त केला आहे. इम्तियाज हा बालक अपहरण प्रकरणातील मुख्य सूत्रधार आहे. मिरज पोलिसांना याचा प्रथम सुगावा लागला. तोपर्यंत गुन्हे अन्वेषण व विश्रामबाग पोलीसही त्यांच्यापर्यंत पोहोचले, परंतु तो रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्यामुळे त्यांनी पोलिसांना गुंगारा दिला. त्याचा ठाव ठिकाणा समजल्यानंतर पोलिसांनी त्याचा थरारक पाठलाग केला, परंतु तो पसार झाला. दरम्यान त्याला कोणत्याही परिस्थितीत पकडण्याचा चंग पोलिसांनी बांधला आहे.